रिपोर्टर तुम्ही बघू शकता इथली कंडिशन, धामणे गावातली कंडिशन काय.
हे बघा, इथे धामणे गावामध्ये खूप पाणी भरलेलं आहे आणि लास्ट लास्ट पर्यंत रांगा रांगा, ट्रॅफिक फुल जाम आहे. हे वल्गन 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 लागलेले, वल्गन वल्गन वल्गन. हे बघा, हे बघा, मासे बघा, साईडला मासे बघा, साईडला मासे बघा.
मासे बघू शकता. ऋतिक राऊत बघू शकता, धामणे गावातले प्रसिद्ध शेठ माणूस. सध्या आता आले ते पाण्यामध्ये, डोपाभर पाणी आहे त्यांच्या. तर तुम्ही तुम्हाला काय वाटतंय पाण्याबद्दल, तुम्ही काय बोलाल?
पाणी खूपच वाढलेलं आहे, त्या म्हशी फसलेल्या आहेत, त्यांचा आम्हाला
तर कंपनीची पब्लिक बघू शकता,
इकडे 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 कॅमेरामॅन, कॅमेरामॅन इकडे कॅमेरामॅन, आमचे कॅमेरामॅन विराज वटा. इकडे बघा, म्हशी बसलेल्या आहेत तिथे, त्यांना
रिस्क्यू करायचं आहे.
रेस्क्यू करत आहे आपल्याला.
रेस्क्यू करण्यासाठी परेश गुलवी.
रेस्क्यू करण्यासाठी परेश गुलवी इथे आहेत. परेश गुलवी, परेश गुलवी काय कॅमेरा घ्या.
ए चालला काल्या.
आमचे नावी अं, नावी नावी विवेक गुलवी, नावी विवेक गुलवी हे ब- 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 हे घेऊन हत्यारे
नंबर असेल ना.
तो आणलाय आता फोडू दे त्याला, मरू दे.
घेऊन आलेले आहेत.
हा तोड तोड तो.
आमचे सहकारी, आमचे सहकारी नाव काय?
जा फोडून टाका तो.
नाव सहकारी, आमचे नाव काय?
संकेत जाधव.
संकेत जाधव सहकारी इथे आलेले आहेत. समाजसेवक ऋतिक राऊत इथे पण आहेत.
तरी देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला खेळ मांडला. ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला खेळ मांडला.
इथं बघू शकता अर्जुन मोरे, तुम्हाला काय वाटतंय पाण्याबद्दल, तुम्ही काय बोलाल?
खूप जास्त पाऊस आहे आज.
पण तुम्ही काय बोला, काळजी कशी घेतली पाहिजे मयूर भगतने?
खूप काळजी घेतली आम्ही.
काळजी काळजी एकच घ्यायची की रस्ता पार करताना जरा.
या मुलींना आम्ही मुलींना त्यासाठी मोठा मोठा करून
व्हिडिओ चालले, ब्लॉग.
उद्या तुम्ही पेपरात येतील मग छापून याल.
अरे हा बघू शकता सुयोग गरटचा धाबा पूर्णपणे
बकऱ्यांचा आहे त्या बकऱ्यांचा.
पूर्णपणे पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे.
हो, बकऱ्यांचा गोठा.
अ, सुयो सुयोग गरट बघू शकता, तुम्हाला काय वाटतंय पाण्याबद्दल?
राम जरा माझा बुडलाय, बकऱ्यां गेला.